नमस्कार सर्वांना, मी शुभांगी. भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायात आता आपण पुढे जाऊया. श्लोक क्रमांक 36 ते 43 असे पुढचे श्लोक आज आपण बघणार आहोत. दोन श्लोक एकत्र वाचण्याचं कारण असं आहे की अर्थासाठी, म्हणजे अर्थाची त्यामध्ये सुसंगतता आहे, अर्थ साधारण दोन्हीचा जोडून आहे आणि म्हणून दोन श्लोक एकत्र असंच आपण वाचणार आहोत. बघूया श्लोक क्रमांक 36 आणि 37. निहत्य धार्तराष्ट्रान्नः का प्रीतिः स्याज्जनार्दन पापमेवाश्रयेदस्मान् हत्वैतानाततायिनः. तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. अर्थात हे जनार्दना, धृतराष्ट्राच्या मुलांना मारून आम्हाला कोणतं सुख मिळणार आहे? या आतताईंना, आक्रमकांना मारून आम्हाला पापच लागणार आहे. म्हणूनच हे माधवा, आपल्या बांधवांना, धृतराष्ट्रपुत्रांना मारणं योग्य नाही, कारण आपल्याच कुटुंबियांची, नातलगांची हत्या करून आम्ही कसे सुखी होणार? श्लोक क्रमांक 38 आणि 39. यद्यप्येतेन पश्यन्ति लोभोपहतचेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम्. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुम्. कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. अर्थात लोभाने प्रभावित झालेल्या, बुद्धिभ्रष्ट झालेल्या या लोकांना कुळाचा नाश झाल्यामुळं उत्पन्न होणारा दोष आणि मित्रांशी वैर करण्याचं पातक जरी दिसत नसलं तरी हे जनार्दना, कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारा दोष स्पष्ट दिसत असतानाही आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचा विचार का बरं करू नये? आम्ही या पापात का सहभागी व्हावं? श्लोक क्रमांक 40 आणि 41. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः धर्मे नष्टे कुलं कृत्स्नम् अधर्मोऽभिभवत्युत.
अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. अर्थात कुळाचा नाश झाला असता शाश्वत परंपरा, कुळधर्म नाहीसे होतात. कुळधर्म नाहीसे झाले असता त्या कुळात मोठ्या प्रमाणावर अधर्म, अविचार फैलावतो. हे कृष्णा, कुळामध्ये जेव्हा अधर्माचं प्राबल्य होतं तेव्हा कुळातील स्त्रिया दूषित होतात आणि याप्रमाणे स्त्री जातीचं पतन झाल्यामुळं व्यभिचार वाढतो. हे वृष्णिवंशजा, अवांछित संतती उत्पन्न होते, तसेच वर्णव्यवस्थेचाही नाश होतो. श्लोक क्रमांक 42 आणि 43. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो ह्येषां लुप्तपिण्डोदकक्रियाः. दोषैरेतैः कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः. अर्थात वर्णसंकर झाल्यामुळे कुळ तसेच कुळपरंपरा नष्ट करणाऱ्यांसाठी निश्चितच अतिशय वाईट परिस्थिती निर्माण होते. अशा भ्रष्ट कुळामध्ये अन्नदान, पिंडदान, श्राद्ध, जलतर्पण अशा क्रियाही होत नाहीत आणि त्यामुळं पूर्वजांचीही अधोगती होते. वंशपरंपरा नष्ट करणाऱ्या आणि या प्रकारे अनावश्यक संतती उत्पन्न करणाऱ्या वाईट कृत्यांमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंब कल्याणाची सर्व कार्ये उद्ध्वस्त होतात. आज इथेच विराम करूया. यापुढील उर्वरित श्लोक जे आता अगदी थोडेच राहिलेले आहेत या अध्यायामधले, ते आपण उद्या बघणार आहोत आणि हा पहिला अध्याय संपन्न करणार आहोत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.